आकाशातील ग्रह तारे जर आपलं भविष्य ठरवत असतील तर आपल्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग, असे विचार समाजाला सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम. प्रथम मी माझे आई वडील, मुख्याध्यापक व सर्व गुरुवर्यांना वंदन करून मी कुमार संस्कार सागर बंडलकर, इयत्ता चौथी, तुकडी ब, माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर, त्रिवेणीनगर, पुणे 19. आज मी संविधान दिन निमित्त वक्तृत्व सादरीकरण करीत आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण आपल्या देशाचा राज्यकारभार नीट चालवण्यासाठी कोणतीही राज्यघटना नव्हती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीने 2 वर्ष 11 महिने व 18 दिवस असे खूप श्रम घेऊन आपले संविधान लिहिले. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणून ओळखतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान स्वीकारण्यात आले. म्हणून आपण आजचा हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. हे संविधान जगातले सर्वात मोठे लिखित संविधान आहे. यामध्ये एकता, समानता व बंधुता या मूल्यांचा समावेश आहे. फार फार वर्षांपूर्वी आपल्या समाजाची परिस्थिती गोट्यात बांधलेल्या गुराढोरांसारखी होती, पण संविधानामुळे ही परिस्थिती बदलली. भारत माझी माता, संविधान तिची सावली. भारत माझी माता, संविधान तिची सावली. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.